साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीत मावळते नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यावर नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. त्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बोराटवाडीतील निवासस्थानी नगरसेवकांचा राबता वाढला. तसे असतानाच सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्याकडेही 4 नगरसेवकांचे संख्याबळ आहे. नगराध्यक्षपदासाठी 9 नगरसेवकांचे संख्याबळ आवश्यक असून भाजपचे 5 नगरसेवक व शेखर गोरे यांच्या विचाराचे 4 नगरसेवक असल्याने नगराध्यक्षपदाचा मार्ग गोरेबंधूंसाठी मोकळा झाला आहे. नगरपंचायतीची निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रवादीचे 8 तर 1 अपक्ष असे मिळून 9चे संख्याबळ तयार केल्याने राष्ट्रवादीला सत्ता स्थापन करता आली होती. परंतु सध्याची परिस्थिती पाहता भाजपचे 5 तर शेखरभाऊ गोरे गटाचे 4 असे एकूण 9 नगरसेवक गोरेबंधूंकडे आहेत. तर राष्ट्रवादी व अपक्ष असे एकूण संख्याबळ 8 होत आहे. परंतु सागर पोळांवरील अविश्वास ठरावामुळे सध्याची स्थितीला नाराज असलेले सागर पोळ, विशाळ पोळ व सुनील पोळ हे या निवडणुकीत मतदान करतील अशी परिस्थिती दिसत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट व अपक्ष यांचे संख्याबळ 5 होत आहे. नगराध्यक्ष निवडीसाठी किमान 9 नगरसेवकांची आवश्यकता आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे 5 तर अजित पवार गटाकडे 3 नगरसेवक असल्याने महायुती म्हणून अजित पवार गटाचे नगरसेवक गोरेबंधूंच्या पारड्यात मतदान करू शकतील का अशी चर्चा रंगली आहे. यामुळे साहजिकच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे ठरवतील तोच नगराध्यक्ष दहिवडी नगरपंचायतीत विराजमान होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.